मी साकतचा ग्रामस्थ सचिन नवनाथ मोरे. हा रस्ता ह्याच्या अगोदर दोन वेळा झालेला होता. आता त्याच्यावर रस्त्यावर बांधकाम झालं आहे का रस्ता इकडं आहे हे काय आम्हाला माहिती नाही. तर आम्हाला
तुम्ही सरपंच आहात, हे तर ग्रामपंचायत ह्यांना अतिक्रमण आहे समजलं नाही का अजून?
हा, हे त्यांनी त्यांचं म्हणजे जागा एवढी आहे असं म्हणून बांधकाम केलं.
मग ह्याच्यापूर्वी इथनं दोन रस्ते झालेले आहेत ना तयार?
ह्याच्या दोन वेळा रस्ता झालेला आहे.
त्यावेळेस एक बांधकाम होतं का?
नव्हतं.
हां. आता कुठून आलं बांधकाम?
आता ते काय त्यांना माहिती त्यांचं काय आहे.
कुणाला माहिती आहे?
ज्यांनी बांधलंय त्यांना माहिती ना त्यांची जागा कुठं आहे काय आहे.
ह्यापूर्वी रस्ते जे झाले त्यावेळेस त्यांनी अडवलं होतं का?
नव्हतं.
मग तुमची मागणी काय आता?
आम्हाला रस्ता पाहिजे गावकऱ्याला. वयस्कर लोक, शाळेत जाणारी मुलं, त्यांना रोजचा त्रास आहे. पाण्यात पडते ती, गाडीवर लेडीज घेऊन जाता येत नाही. त्यामुळं आम्हाला रस्ता मिळावा.
ह्या संदर्भात तुम्ही कुणाकुणाकडे तक्रार केली आहेत का?
तहसीलदार साहेबाला पत्र दिलं आहे, PWDला दिलं आहे, दोन्हीकडे पत्र दिले.
त्यांनी काय उत्तर दिले तुम्हाला?
तहसीलदार साहेबांनी सांगितलं की गावांतर्गत विषय आहे, तुमच्या तुम्ही मिटवा.
एवढंच बोलले ते.
आणि BNCचे काय म्हणतात?
त्यांनी येऊन काय बघून फक्त गेले, त्यांनी काय उत्तर दिलेलं नाही त्यांनी.
दीपक पंढरी मोरे.
हां, काय अडचण आहे तुम्हाला?
गावाच्या जे ये जा करणारी लेडीज, ज्येष्ठ मंडळी, शाळेतील मुलं मुली यांना येण्या जाण्यासाठी पाऊस पडल्यानंतर कसरत करावी लागते.
हां. हां. हां.
रस्ता फक्त व्हावा, आम्हाला मान्य नाही कोणाकडे, ह्यांच्याकडे आहे का त्यांच्याकडे आहे, बरं का. तो रस्ता फक्त गावासाठी खुला करून द्यावा.
आता रस्ता आहे का नाही तिथं?
रस्ता आहे, फक्त जो रस्ता अडलेला आहे तो रस्ता व्हावा.
हां. पूर्वी केवढा रस्ता होता, आता केवढा रस्ता आहे?
रस्ता पूर्वीचा मोठा होता याच्यापेक्षा, आता लहान आहे.
हां, आता केवढा आहे? मग ह्या एवढाच हवा का मोठा हवा?
आता इथे त्या रस्त्याची सोय फक्त व्हावी, बाकीचा आता केवढा व्हावा मी काय ते सांगू शकत नाही. कारण कुणाकडे ह्यांच्याकडे आहे का त्यांच्याकडे आहे, आपला मनाचा अधिकार बी नाही.
ठीक. काय नाव आहे आजोबा तुमचं?
संजय लिंबराज खरला.
काय अडचण काय नेमकं जात नाही इथं गावात?
अडचण ही रस्त्या इकडे लोकांना जायला अडचण येते ना.
कशी अडचण येते नेमकं?
आणि पाऊस उगवल्यानंतर स्वयं महिना महिना तिथं बसण्या माणसाला वास येतो, दुर्गंध सुटते ना या पाण्याची इथले.
हां,
आणि माझ्या जगात बरीच लोक पडली तिथं.
पाण्यात पडल्यात.
हा, पडली.
दुसरा पर्याय रस्ता आहे का जायला याला?
पाणी हीच रस्ता मेन आहे, मेन रस्ता मेन आहे ना.
नाही नाही नाही, हीच आहे मेन रस्ता नाही.
मेन रस्त्यालाच प्रॉब्लेम आहे.
हा, मेन रस्त्याला
मेन रस्त्याला प्रॉब्लेम आहे.
मेन रस्त्याला प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे. हा,
हो.
कोण दखल घेत नाही अजिबात, आजपर्यंत घेतलेली नाही कोणी.
कोण दखल घेत नाही.
नाही तुम्हाला. तुमचं नाव सांगा.
संतोष बाबासाहेब खटाळ.
काय नेमकं गावाची अडचण काय?
गावाची अडचण म्हणजे असे आहे, आजपर्यंत कार्यकर्ते आले गेले ह्याची दखल कोणी घेतलेली नाही. दोन चार जणांना हातपाय मोडायचं, लेकरं पडापडी, बाळातीन बायाची अक्षरशः डिलिव्हरी जागेवर व्हायची पाळी आलेली आहे इथं.
पण गावात कोण दखल घेत नाही. पाहुणा सुद्धा यायचं म्हणजे फोर व्हीलर गाडी येत नाही इथनं. खालनं डॅमेज झालेल्या गाड्या खालच्या ह्याच्यात कुणी दखल घेतलेली नाही. जी पहिला होता असा रस्ता व्हावा ह्याच्या पलीकडे काय नाही, मेन वाहतुकीचा रस्ता आहे. मोठं जर डबल वाहन यायचं तर डबल वाहन सोबत नाही इथनं. एकच सिंगल वाहन येतं, ह्याच्या पलीकडे काय सुद्धा नाही वाहतुकीचा. आणि मेन दरवाजाला अडचण आहे, बाहेरचं सोडून द्या. कोण जायला लागलं गली बोलायला जायचं म्हणतर तिथं वाहन असतील लोकांच्या आडवी मेन रस्त्याला तुम्हाला स्वतः हायवा यायचं म्हणजे येत नाहीत ना.
पूर्वी हे सगळं येत होतं का?
सगळं येतो, काय अडचण होती पहिले. आणि कुणी ह्याचा काय म्हणजे दखल बी घेतली ना आजपर्यंत. हे आता पहिली वेळ आहे दखल घ्यायची.
किती वर्ष झाले?
हा, आज जवळजवळ आता 2-2.5 वर्ष झाली कंडिशन अशी, 3 वर्ष झाली,
किती वर्ष झाले? ठीक.
कुणी दखल घेतलेली नाही अजिबात.
तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. ह्याला जबाबदार प्रशासन राहील.
ह्याच्यावर जर नाही काय झालं तर आपला पुढील काय असेल वाटचाल, आपली
आंदोलनाचा पहिला का?
ह्याच्यावर जर पुढे काय नाही झाली प्रतिक्रिया तर आमचा रस्ता रोको आंदोलन करणार आम्ही.
पुढील पाऊल काय असेल?
तहसील समोर जाऊन आम्ही आंदोलनाचं
तहसील पानगाव सोलापूर रस्ता रोको आंदोलन करणार आम्ही.
तर ह्याच्यावर तुम्ही तरी काय निकाल द्यावा.
ओके. तुमचं नाव काय, नेमकी अडचण काय गावाची?
माझं नाव दिलीप चांगदेव मोरे.
हां.
माझा 315 गट नंबर इथे शेजारी आहे.
हां.
त्या दोघाच्या मध्ये, ह्या गटाच्या ह्या जागेच्या नंबरला आणि दोघाच्या मध्ये 17 फुटाचा रस्ता आहे.
हं,
मग त्यांनी ज्या वेळेला हे केलं त्यावेळेला मी अडवण केलं, मला त्यांनी नोटिसा काढल्या काय.
हं.
मग त्यावेळेला मी सगळं जुनं उतारा काढून दिले. ते एक 10 जागा आहे, त्याचा उतारा माझ्याकडे आहे. नवीन त्यांनी कलेक्टर कुठं चुकीची दुरुस्ती म्हणून ती पण उतारा माझ्याकडे आहे काय. मग हे आमचं इथं क्षेत्र जेवढं आहे तेवढं आम्हाला मिळत. आमच्या रानात 10 फूट जाऊ द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण जे काय आहे ह्याच्या पाठीमागं दक्षिण उत्तर 45 फूट सगळ्याच्या जागेची लांबी आहे, तिथं 85 फूट भरती. तर ही योग्य सगळं जुनं रेकॉर्ड काढून रस्ता कुठं आहे ही ते तुमच्या तुम्ही दखल घ्यायची.
ते गाडीच्या व्हिडिओ दाखवा.
दोन्ही बी माझ्याकडे उतारा आहे. जुना ही वाढवून घ्यायच्या आधीचा बी आहे, 2022ला 21ला काढलेला आहे. त्यावेळेला ती मरून टाकताना त्यांची माझी भांडणं बी झाली. मी अडवलं बी होतं, त्यांनी मला नोटीस पाठवली की आमचं बांधकाम अडवलं म्हणून.
नोटीस काय पाठवले तुम्हाला?
मग नंतर अडवलं, मग म्हणले आमचं चुकलं. मग गावासमोर दोन्ही उतारं ठेवलं होतं, त्यावेळेला अशी लोकं होती, कुणी सुद्धा काही बोललेलं नाही. मग आमचं क्षेत्र जवळ असल्यामुळं मोकळं दिसलं म्हणून तसं करू नका तुम्ही, नियमानं आमच्या क्षेत्रात बी जाऊ द्या, पण नियम धरून चाला.
तुमची मागणी काय शेवट?
माझी मागणी काय नाही, नेमकं आम्हाला बी तकलीफ नको आणि आमच्या शेतात जर येत असेल, आमचं 8 एकर 15 गुंठ रान आहे, तेवढं आम्हाला मापून द्या. अजून बी कुठं बी
ठीक.
आमचं म्हणणं एवढंच आहे. हां, तुम्ही पहिला जुना आमच्या आणि त्यांच्यामधला जी तेवढा रुंदी रस्ता आहे जुन्या रेकॉर्डाला, तो तेवढा रस्ता काढा.
हं.
तेवढ्यातनं गावातून आहे भागात तर आमचं 5 फूट रान द्यायला बी आम्ही आज तयार, पण त्यांचा रेकॉर्डाप्रमाणे जागा द्या आणि रेकॉर्डाप्रमाणे रस्ता काढा.
जुन्या रेकॉर्ड.
हो.
हे कोण बघितलं तर तिकडं वरीच्या जाता देवळापर्यंत दिसत होतं, आज दिसतंय का?
हां.
आणि लोक महाग म्हणते ती, पण तोंडावर कोणाची हिंमत नाही. पण आमचं पोट दुखतंय, आम्हाला मागावं लागतं.
ठीक.
पाटील सर, ग्रामसेवक.
आपण ग्रामसेवक आहात. नेमका हा वाद कशामुळे आणि काय चालू आहे नेमकं?
आता मी पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दल काय जे काय आहे ते मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा करून तुम्हाला योग्य ती कारवाई केली जाईल.
ह्या रस्त्यावर हे अतिक्रमण दिसतंय का नाही आपल्याला?
ते कसं आहे, मी कागदोपत्री बघितल्याशिवाय सांगू शकत नाही.
नाही नाही डोळ्यावर कधी नाही, डोळ्याने काय दिसतंय?
दिसताना तर ते दिसतंय तसं, पण प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हे पाहायला लागेल.
ठीक.